मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी गॉलवीज या रोगाविषयी माहिती देताना मी तुम्हाला हे झाड दाखवलं होतं आणि सांगितलं होतं की गॉलमीज या रोगाचा प्रादुर्भाव ज्या ठिकाणी झालेला आहे तिथं आपल्याला त्यानंतर काही काळानंतर Anthracnose ह्या बुरशीचा, ज्याला की आपण मराठीत करपा म्हणतो, त्याचा देखील प्रादुर्भाव झालेला आपल्याला तिथं दिसून येतो. आणि सहजच आज चालता चालता परत त्याच ज्या दिवशी त्या दिवशी ज्या झाडापाशी शूट केलं होतं त्या झाडाची इथं आज आलेलो आहे आणि लगेच तुम्ही बघू शकता की इथं जो करपा आहे, Anthracnose आहे, त्याचा इथं प्रादुर्भाव लगेच चालू झालेला आहे. आता हे झाड बघू शकता इथं झालेलं आहे. इथं बघता इथं देखील आता डाग पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जिथं गॉलमीज झालेला आहे तिथं ही जी बुरशी आहे Anthracnose करपा नावाची, तिचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी खूप लवकर होतो. तुम्हाला म्हणून एक दोन दिवस ती झालेले झालेली नाहीत आणि लगेच इथं याचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता कंटिन्यू पाऊस पडत असल्यामुळे आपल्याला तिथं फवारणी घेणं शक्य होत नाहीये. जसा पाऊस थांबेल तसे तिथं आपण फवारणी घेऊ. फवारणी कशाची घ्यायची आहे याच्याविषयी माहिती देण्यासाठी युट्यूबवरती व्हिडिओ टाकलेला आहे, ते बघून तुम्ही तुम्हाला म्हणजे संपूर्ण Anthracnose या रोगाविषयी माहिती मिळून जाईल.